आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डी कडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे त्या चौकशीच काय माहिती हे पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जा हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देत त्याप्रमाणे मला वाटतं वालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही ते ते हो आता सुरूच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीस काम करील आणि जी याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशी मी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव मुंडेच्या खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती बाहेर आली पोलीस अधिकारी कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं मिस्टर बल्लाळ बल्लाळ देव <laughs> आ, त्या प्रभासच्या मध्ये होता एक बल्लाळ देव हा मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे हे स्तोम माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली याच कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे अ आणि त्या दिवशी बघा नीसत कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसेल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेल जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरच जेल मागत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी